कोल्हापूर डिस्ट्रिक्ट बॅडमिंटन असोसिएशनच्या वतीनं 9 ते 13 जुलै दरम्यान जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत विविध गटात 326 स्पर्धकांचा सहभाग आहे. या स्पर्धेसाठी महादेवरावजी रामचंद्र mahadik फाउंडेशन प्रायोजक म्हणून लाभले आहेत. अंबाई डिफेन्स कॉलनीतील बॅडमिंटन हॉलमध्ये या स्पर्धा रंगणार असल्याचं असोसिएशनचे अध्यक्ष सतीश घाटगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनला 50 वर्षांची परंपरा लाभली आहे. असोसिएशनमार्फत जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरच्या इथं स्पर्धा झाल्या. यंदा अंबाई डिफेन्स कॉलनीतील बॅडमिंटन हॉलमध्ये 9 ते 13 जुलै दरम्यान जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं 9 जुलैला सकाळी 9 वाजता मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. या स्पर्धेत 9 ते 19 वयोगटाखालील तसंच 35 आणि 45 वयोगटावरील स्पर्धकात सिंगल आणि डबल गटात स्पर्धा रंगणार आहेत. या स्पर्धेत 326 स्पर्धकांचा सहभाग आहे. या स्पर्धेसाठी महादेवरावजी रामचंद्र mahadik फाउंडेशन प्रायोजक म्हणून लाभले आहेत. या स्पर्धेतील विजेत्यांना 13 जुलै रोजी पारितोषिकं देणार असल्याचं असोसिएशनचे अध्यक्ष सतीश घाटगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष विनोद भोसले, चंद्रकांत सोवनी, सेक्रेटरी तन्मय करमरकर, राजन गुणे, सुमित चौगुले, अरुणा रसाळ, योगिनी कुलकर्णी, सिद्धार्थ नागावकर, अक्षय मनवाडकर उपस्थित होते.